डोईवर पाटी, डोईवर पाटी, हातात काठी, कमरेला पोर, जीवाला घोर, कपाळी शोभतोय चंद्रकोर, चंद्रकोर, चंद्र.
उतरू का रुखवत?
असा नसतो उतरायचा, पहिला उखाणा घ्यायचा आणि मग रुखवत उतरायचा.
बर बाई. आला आला रुखवत त्यात होता भोवरा, आला आला रुखवत त्यात होता भोवरा, सगळ्यात भारी बाई माझाच नवरा.
वा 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 वा, छान छान. हा मी घेऊ आहे, घेते हा.
घ्या की तुम्ही पण एक.
लाल मणी तोडलं, काळं मणी जोडलं, लाल मणी तोडलं, काळं मणी जोडलं, महादेवासाठी आई बाप सोडलं.
उतरायचं का आता?
हा उतरा ना. काय एखादी अजून उखाणा
घेऊ होय. आला आला रुखवत त्यात होत छोट मंदिर, आला आला रुखवत त्यात होत छोट मंदिर, इनबाईच्या साडीत घुसलं बाई मंदिर.
आला आला रुखवत, रुखवतात होती भेंडी, आला आला रुखवत, रुखवतात होती भेंडी, आमची इनबाई चोंबडी मेंढी.
मेहंदी?
हा मेंढी, हा मेंढी.
आणि मी मेहंदी होय. आला आला रुखवत त्यात होता भुंगा, आला आला रुखवत त्यात होता भुंगा, आणि इनबाई म्हणजे टांग टिंग टिंग आणि टांग टिंग टिंग.
आला आला रुखवत, आला आला रुखवत, त्यावर होता बोंबील. इन बाई जास्त बोलू नका, नाही तर कोपऱ्यातच कोंबील.
होय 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 होय.
कोंबील वय. आता थांबाला, तुमचे बोंबील तुम्हालाच कोंबील. घे ग उखाणा. पैठणी साडी नेसून आले बाई मी जोमात, पैठणी साडी नेसून आले बाई मी जोमात, बाई मला बघून तुम्ही जाल कोमात.
कोमात? आम्ही कशाला जातोय कोमात, तुम्हालाच घालू कोमात आणि आम्ही लय जोमात.
वय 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 हाय जोमात.
हा मग आईच
त्यांना घ्यायला सांगा की एखाद्याला.
घ्या बाई उखाणे.
हा म्या वय घेते घेते.
हा घ्या ग.
काय घेऊ बर? आला आला रुखवत, त्यावर ठेवली सफरचंदाची काप. आला आला रुखवत, त्यावर ठेवली सफरचंदाची काप. इन बाई कशाला काढताय उगाच कोणाचं माप?
माप काढण्यात तर एक नंबर आहे.
अहो जरा हळू बोला, लेकीची आई आई तुम्ही. घेऊ का? घ्या. आला आला रुखवत, रुखवतात होती चिकनी सुपारी, आला आला रुखवत, रुखवतात होती सुपारी चिकनी, आणि आमच्या इन बाई जराशा हेकणी.
हेकणी आणि मी हेकणी आणि तुम्ही तुम्ही चकणी तर आम्ही लय देखणी.
हा हा, मी चकणी. आहेच की मग देखण्या.
होय.
घ्या मग एखादं उखाणा अजून. लावते मी उठणं दिवाळीच्या सणाला, आमच्या धन्याला लावते मी उठणं. इन बाई तुमच्या कमरेत घालू का लाटणं लाटणं.
आता घेऊ का मी एक?
घ्या की.
व्हॉट्सअपचा डीपी झाला बाई लय जुना.
हा,
व्हॉट्सअपचा डीपी झाला बाई लय जुना आणि इन बाईला लागतोय नुसताच तंबाखू आणि चुना.
चुना लावा की चुना आम्हाला.
तुम्हाला खायला लागतोय चुना.
होय, आता घेऊ का? घ्या घ्या. ऐका. आला आला रुखवत, रुखवतात होती चकली. आला आला रुखवत, रुखवतात होती चकली. आणि आमच्या इन बाई जराशी टकली.
टाकली आणि ही काय गंगावर आहे मग
हा टकली, हुकली पण.
आम्ही हुकलोय.
होय, हुकली हुकली.
घ्या की मग आता. घ्या ग.
घ्या. हांड्यावर हांडे सात हांडे, त्यावर ठेवली परात. हांड्यावर हांडे सात हांडे, त्यावर ठेवली परात. आणि इन बाई लय नका बोलू, गप गुमान जावा घरात.
घरात चालतंय की.
घ्या आता एक.
घेऊ का? आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा. जाऊबाईला आमच्या अमिताभ बच्चन सारखा नवरा हवा. अरे बापरे, हा अमिताभ बच्चन पाहिजे.
कुरडे आणि पापड उन्हाळ्यात ठेवले मी वाळत कुरडे आणि पापड, आणि माझेच पदरात पडले हे असलं माकड.
बरं थांबा ग, झाली मस्करी आता. मी घेऊ का एक नाव?
हा घ्या की.
आला आला रुखवत त्यात होता खवा. आला आला रुखवत त्यात होता खवा. इन बाई आमच्या लेकीला आता सुखात ठेवा.
हा चालतंय की, सुखातच राहील हो तुमची लेक.
आता वाजवा रे.